दौलताबाद ग्रामपंचायतीच्या वतीने दौलताबाद किल्ल्याच्या पायथ्याशी नौबत तलाव येथे नौकाविहार हा भव्य प्रकल्प उभारण्यात आला आहे. शहर जिल्ह्यातील नागरिकांसाठी हा प्रकल्प चांगला फायदेशीर होणार आहे असे दिसते.
आपला जिल्हा हा पर्यटनाची नगरी म्हणून ओळखला जातो. या जिल्ह्यामध्ये अजिंठा लेणी, वेरूळ लेणी, बीबीचा मकबरा, दौलताबाद किल्ला असे मोठे मोठे पर्यटन क्षेत्र आहेत. त्यामध्ये आता पुन्हा एका पर्यटन क्षेत्राची भर पडली आहे. दौलताबाद ग्रामपंचायतीच्या वतीने दौलताबाद किल्ल्याच्या पायथ्याशी नौबत तालाब येथे नौकाविहार हा भव्य प्रकल्प या ठिकाणी उभारण्यात आला आहे. ह्या प्रकल्पाचे उद्घाटन आमदार संजय शिरसाट यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना आणि अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी प्रमुख पाहुण्यांना देखील नौकाविहार करण्याचा मोह आवरता आला नाही. सदर प्रकल्पाबाबत सर्व मान्यवरांनी समाधान व्यक्त केले.
दौलताबादच्या या इतिहासामध्ये हा वेगळा क्षण आपल्याला अनुभवायला मिळतो. पूर्वीचा दौलताबाद आणि आताच्या दौलताबादमध्ये काय फरक झाला हा आपल्याला दिसतो आणि त्याच्यात एक भर म्हणून आज बोटिंग सुरू होते. काही लोकांना दौलताबाद किल्ला चढला की लेफ्ट साईडला वर असलेला जे काही तिथलचे जे काही पाण्याचे आहे साठवण तिथंच पोहायचे, तिथूनच जायचे. परंतु लहान मुलं असतील, कुटुंबाचे लोक असतील, त्याला आनंद घ्यायला जागा अशा नव्हत्या. मी आल्यानंतर सुद्धा पाहिलं बोटिंग मधलं थोडक्यात असेल, परंतु विश्वनाथने जे चांगल्या पद्धतीने केलंय हा इतिहासामध्ये तुझं नाव यामध्ये लिहिलं जाणार आहे की पहिली बोटिंग चालू करणारा कोणता, तो विश्वनाथ राजपूत आहे. हिंमत लागते अशा गोष्टीला. मी आता त्याला सांगितलं काय चाललंय त्या बोटिंग तर करतोय, पण किती तिकीट किती ठेवलंय, तर त्यांनी सांगितलं साहेब मी काय 200 रुपये लहान बोटीला स्पीड बोट जे आहे त्याला 200 रुपये आणि हे जे काही 8 सीटर आहे त्याला 150 रुपये. तर असं नको करू, त्याच्यामुळे आणखी प्रॉब्लेम होतात आम्हाला. एक तर आम्ही बसत नाही, नको बसतो तर तुम्हाला इतके पैसे दिले तर आम्ही चालवल कसं काय, म्हणून त्याने ते 150 रुपयाचे 100 रुपये केलेत. एक त्याला एक सहकार्य म्हणून. कधी 4 लोक असतात, कधी 5 लोक असतात, कधी 8 लोक असतात, सर्व काय बोट भरल्याशिवाय जायचं नाही अशातला काही भाग नाही. परंतु आता आपलं काम आहे की या भागामध्ये आणखीन काय डेव्हलपमेंट करता येईल. आता सीओ साहेबांनी मला काही स्कीम सांगितल्या, त्यात आपणही आणखीन भर टाकू. हा रस्ता महाबळेश्वरला काय, महाबळेश्वरला जर खाली उतरलं तुम्ही जर पाहिलं तर बोटिंग हा एकमेव व्यवसाय.
आणि मग आपल्याकडे का होऊ शकत नाही? आपल्याकडे यापेक्षाही चांगलं होऊ शकतं. म्हणून हा रस्ता सुद्धा तेवढा सुंदर आपल्याला करायला पाहिजे, कारण की इथं येताना त्या पर्यटकाला वाटलं पाहिजे की एक वेगळ्या ठिकाणी आपण चाललो.
आणि बोटिंगचा ते आस्वाद घेऊ शकतात. अशा रीतीने आपण प्लॅनिंग केलेली आहे. आपण यामध्ये रॅपलिंग करतो, हॉर्स रायडिंग करतो, ब्रिजेसचं प्लॅनिंग आहे आणि कॅम्प स्टे आहे आणि सोबत बोटिंग आहे. तो जवळपास कोणीही टुरिस्ट आला, दौलताबाद पर्यंत आला किंवा लेणीपर्यंत आला, तर इकडे त्यांना चांगला म्हणजे जवळपास 4 ते 5 तासाचा स्टे आणि त्याच्या संदर्भात आपल्याकडे रेस्टॉरंट ऑलरेडी आहे. तो जेवण संदर्भात जितके बी सोयी सुविधा आहे, आम्ही या ठिकाणी प्रोव्हाइड करण्याचा प्रॉपरली प्लॅनिंग केलेली आहे आणि पुढच्या मान्सूनच्या अगोदर आम्ही 100% त्याची अंमलबजावणी करून घेऊ.
तर आयोजकांनी ह्या प्रकल्पाबाबत अधिक माहिती देत नौका विहाराचा लाभ घेण्याचे आवाहन केले. शहर जिल्ह्यातील नागरिकांसाठी ह्या प्रकल्पाचा चांगला फायदा होणार आहे असे दिसते.
दादा, खूप संघर्ष हे करण्यासाठी आपण या 8 वर्ष लागली होती. नेमकं काय सध्या भावना आहेत आणि हा प्रकल्प चालू झालेला आहे, कोण कोण यासाठी प्रमुख पाहुणे आले होते उद्घाटन?
या ठिकाणी हा प्रकल्प मागील 8 वर्षापासून इथल्या प्रमुख मान्यवरांचे बऱ्याच दिवसापासून स्वप्न होतं आणि आपली एक ऐतिहासिक पर्यटन नगरी संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर ही ऐतिहासिक पर्यटन नगरी आहे आणि हा प्रकल्प सुरू करण्यासाठी आपले जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय संदीपानजी भुमरे साहेब व या मतदारसंघाचे आमदार माननीय संजयजी शिरसाट साहेब व जिल्हा परिषद CO माननीय विकासजी मीना साहेब व दौलताबाद ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्या पुढाकाराने आज हा प्रकल्प या ठिकाणी सुरू करण्यात आलेला
सर, तिकीट दर कसा असणार आहे याचा सर्वांना?
आहे. या ठिकाणी आपण स्पीड बोटचं तिकीट दर 150 रुपये पर पर्सन ठेवलेलं आहे व जी आपली स्कूटर आहे, वॉटर स्कूटर, त्याचं 200 रुपये पर पर्सन ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी येणारे विद्यार्थ्यांची सहल असेल किंवा फॅमिली असेल, त्यांच्यासाठी आपण 25% डिस्काउंट देखील आपण या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे.
दादा, काय सांगाल? ठिकाणी हा प्रकल्पाची खूप मागणी होती आणि तो प्रकल्प या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. सध्या काय भावना आहे?
मी शतशः दौलताबाद ग्रामपंचायतचा व राणा एजन्सीचा शतशः आभारी आहे की जे प्रकल्प 10-15 वर्षापासून जो अडकलेला होता तो प्रकल्प आज बघा, आज योगायोगाने वार शनिवार आहे, भद्रा मारुतीचा वार आहे आणि ह्या रस्त्याने लाखो लोक भद्रा मारुतीला जातात. परत ह्या बोटिंगच्या एक्झॅक्ट समोर दौलताबाद किल्ला, जो छत्रपती शिवाजी महाराजांचा जो किल्ला आहे, त्या किल्ल्यासमोर हे पर्यटन सुरू झालेलं आहे. मी शतशः महाराष्ट्र शासनाचा व दौलताबाद ग्रामपंचायत व तसेच जिल्हा परिषद CO, स्थानिक आमदार व विश्वनाथ राजपूत यांचा शतशः आभारी आहे. असेच प्रकल्प नवीन नवीन सुरू व्हावे व मी राणा एजन्सीला अशी विनंती करतो की इथं आजूबाजूनी चारी बाजूनी डोंगर आहे, तर इथं अजून जरा सुशोभित झाडे किंवा एखादं सिनेरी चांगलं लावलं तर आपल्या संभाजीनगर जिल्ह्यातल्या लोकांना इथला आनंद अजून जास्त घेता येईल. व त्याच्यात त्यांनी विशेष करून 25% जे विद्यार्थ्यांकरता सवलत दिली त्याकरता मी राणा एजन्सीचा शतशः आभारी आहे. जय महाराष्ट्र.